सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या संकल्पनेतून जागतिक मृदा दिनानिमित्त चला माती समजून घेऊया, शेती समृद्ध करूया हा अभिनव उपक्रम राबवण्यात येतोय. या अंतर्गत राधानगरी तालुक्यातील कौलव इथं कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन माती परीक्षणाचे फायदे आणि गरज याबद्दलची माहिती देण्यात आली. तसंच शेतकऱ्यांच्या शेत शिवारातील मातीचे नमुने घेण्यात आले. या नाविन्यपूर्ण उपक्रमामुळे शेतकऱ्यांची आर्थिक बचत आणि उत्पादनात वाढ होणार असल्यानं शेतकऱ्यांचा या संकल्पनेला चांगला प्रतिसाद मिळतोय. जागतिक मृदा दिनानिमित्त पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या संकल्पनेतून चला माती समजून घेऊया, शेती समृद्ध करूया या उपक्रमाअंतर्गत राधानगरी तालुक्यातील कृषी विभागानं कार्यक्रम राबवला. शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन माती परीक्षणाचे फायदे समजावण्यात आले. यावेळी मंडल कृषी अधिकारी कुंडलिक तामकर, कृषी सेवक एस डी आरडे यांनी माती परीक्षणाचे फायदे आणि त्याचं महत्त्व शेतकऱ्यांना पटवून दिलं. तसंच त्याचा आर्थिक फायद्याबरोबरच जमिनीचा पोत जपण्यासाठी मदत होणार असल्याचं सांगितलं. या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून मातीच्या संवर्धनासाठी माती परीक्षण करून घेऊन त्यानुसार उपाययोजना करण्यात येणार आहेत. माती परीक्षणामुळे आपल्या जमिनीमध्ये असणारे घटक शेतकऱ्यांना समजल्यानं योग्य रासायनिक खतांची मात्रा पिकांना मिळणार आहे. त्यामुळे अतिरिक्त घटकांचा वापर जमिनीला होणार नाही. तसंच शेतीच्या प्रतवारीनुसार योग्य पिकांची निवड देखील शेतकऱ्याला करता येणार आहे. खताच्या मर्यादित वापरामुळे जमिनीची सुपीकता जपता येणार आहे. तसंच माती परीक्षणामुळे जमिनीतील दोष निवारण करता येतं. सध्या आधुनिक आणि तंत्रज्ञानयुक्त शेती करणं गरजेचं असल्याचं कृषी मंडल अधिकारी तामकर यांनी सांगितलं.
जागतिक मृदा दिनाच्या निमित्तानं आज आम्ही कौलव तालुका राधानगरी येथे शेतकऱ्यांच्या शेतावरती जाऊन माती नमुना कसा घ्यावा याबाबतचे सविस्तर मार्गदर्शन केले. मला शेतकऱ्यांना विनंतीपूर्वक सांगू इच्छितो की मी की जर शेती हा असा व्यवसाय आहे की शेतीमध्ये जर एक हजार रुपये गुंतवले तर निश्चितच दोन हजार रुपये आपल्याला मिळू शकतात आणि ते ते जर करायचं असेल तर आपल्याला तंत्रशुद्ध पद्धतीनं तांत्रिक सल्ला घेऊन किंवा प्रत्येक पिकाची चांगली माहिती घेऊनच शेती केली तर निश्चितच फायद्याची होते.
दरम्यान शेतकऱ्यांनी मृदा दिनानिमित्त आपल्या शेतातील मातीचं परीक्षण करण्यासाठी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. भविष्यामध्ये जमिनीचा पोत जपण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं.
आज आपल्या शेतामध्ये कृषी विभागातर्फे सर आलेले होते. तिने आम्हाला माती परीक्षण तेन करून शेताची म्हणजे पूर्व मशागत किंवा काय जे असेल ते माशी माती परीक्षण करून कोणतं बियाणं तेन लागणार, कशी लागवड पद्धत करणे हे आम्हाला वैयक्तिकरित्या तिने शेतामध्ये भेट देऊन आम्हाला चांगली सविस्तर माहिती अशी दिली. त्याबद्दल मी ते अवलंबून त्या पद्धतीनं शेती करण्याचा प्रयत्न करणार आहे.
सध्याच्या वाढत्या महागाईमुळे शेती परवडत नाही, मात्र आधुनिक तंत्रानं शेती केली तर निश्चित शेती फायद्यात येऊ शकते.